Zee Marathi वाहिनीवर अकरा ऑगस्ट रोजी विण दोघांतली तुटेना आणि तारिणी या दोन मालिकांचं ग्रँड ओपनिंग करण्यात आलं. यापैकी विण दोघांतली तुटेना या मालिकेत लोकप्रिय अभिनेत्री तेजश्री प्रधान मुख्य भूमिका साकारत आहे. तर तिच्यासह या मालिकेत सुबोध भावे, पौर्णिमा डे, राज मोरे, किशोरी अंबिये यांच्या महत्त्वपूर्ण भूमिका आहेत. तसेच तेजश्रीचं पुनरागमन असल्याने प्रेक्षकांना या मालिकेकडून प्रचंड अपेक्षा आहे. याशिवाय ही मालिका सुरू झाल्यावर टी आर पी मध्ये वाढ होऊ शकते अशा चर्चा रंगल्या आहेत. मात्र दोन मालिकांच्या ग्रँड ओपनिंग नंतरही झी मराठीच्या टी आर पी मध्ये फारसा बदल झालेला नाही. तर तेजश्री प्रधानच्या मालिकेच्या ओपनिंग टी आर पीची आकडेवारी आता समोर आली आहे. याशिवाय शिवानी सोनारची प्रमुख भूमिका असलेली तारिणीला पहिल्या आठवड्यात प्रेक्षकांनी कसा प्रतिसाद दिला हे देखील या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. Zee Marathi वाहिनीवर नव्याने सुरू झालेली कमळी मालिका या आठवड्यात वाहिनीवर थ्री पॉईंट थ्री रेटिंगसह पहिल्या स्थानी आहे. तर या पाठोपाठ दुसऱ्या स्थानावर हर्षदा खानविलकर यांची लक्ष्मी निवास ही मालिका आहे. ही मालिका रात्री आठ ते नऊ अशी एक तास प्रसारित केली जाते आणि यांच्या दोन्ही स्लॉटला टी आर पी चांगला आहे. तेजश्री प्रधानची नव्याने सुरू झालेली विण दोघांतली तुटेना या मालिकेचा opening T R P two point nine असा आहे. तर तारिणीचा T R P two point seven इतका आहे. या दोन्ही मालिकांना पहिल्या आठवड्यात प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. या दोन्ही मालिका नवीन असल्याने येत्या काळात आकडेवारीत आणखी वाढ होईल असं म्हटलं जात आहे. तर झी मराठीची तुम्हाला कोणती मालिका आवडते हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.